कोकण सन्मान पर्व दुसरे दोन हजार पंचवीस पुरस्कार सोहळा शुक्रवारी सायंकाळी देवगड येथे पार पडला. या कार्यक्रमाला पालकमंत्री नितेश राणे यांनी उपस्थिती दर्शविली. या पुरस्कार सोहळ्याच्या माध्यमातून कोकणातील अनेक क्रिएटर्स एकत्र आले होते. त्यांच्याशी पालकमंत्री नितेश राणे यांनी संवाद साधून ते करत असलेल्या व्हिडिओचे व त्यांच्या कामाचे पालकमंत्री नितेश राणे यांनी कौतुक केले. आपलं कोकण, संस्कृती, परंपरा, खाद्यपदार्थ, पाककला, आपले समुद्र किनारे हे सर्व काही कोकणातील क्रिएटर्स आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जगभरात पोहोचवत असतात. त्यामुळेच मला कोकणातल्या सर्वच क्रिएटर्सचा अभिमान आहे, असं मत नामदार नितेश राणे यांनी व्यक्त केलं.
कोकण सन्मान पुरस्कार चालू करण्यामागे हेतू एवढाच साधा होता की आमच्या कोकणाला जे काही एक आशीर्वाद मिळालेला आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा. आमच्या कोकणाकडे जसं आम्ही पाहतो भूमिपुत्र म्हणून, तसंच जगभरातल्या लोकांनी पाहावं. आणि जसं या व्यासपीठावर आज काही स्किट जे झाले त्याच्यामध्ये आपण बाहेरगावी जाण्यापेक्षा, लक्षद्वीपकडे पाहण्यापेक्षा, ते पण आपलंच आहे, पण त्याही पेक्षा सुंदर आमचा कोकण आहे, आमचा सिंधुदुर्ग आहे आणि आमचा रत्नागिरी आहे. आणि म्हणून आपण आपल्या मातीबद्दल जेवढं काय दाखवू शकतो, जेवढं बोलू शकतो तेवढं कमीच आहे. आणि म्हणून माझ्या कोकणातल्या सर्वच क्रिएटर्सना क्रिएटर मला नितांत आदर आहे, तुमच्याबद्दल अभिमान आहे. सन्मान दोन हजार पंचवीस म्हणजे आमच्या कणकवलीतून सुरू झालेला प्रवास आता आपण देवगडपर्यंत आलेलो आहे आणि हळूहळू सिंधुदुर्गाच्या दुसऱ्या तालुक्यामध्ये आम्ही हे घेऊन जाणार आहोत. आणि कधी ना कधीतरी मुंबईकडे पण जाऊ आणि कुठेतरी दुबईला पण पोहोचू, असं निश्चित पद्धतीने हा प्रवास न थांबणार आहे.
शंभर टक्के सर. वा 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 वा
कारण का आमचा कोकण आहे तसं जेवढा दाखवू शकतो तेवढा कमीच आहे. आणि आता तर कोकणाचं वजन महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये वाढलेलं आहे.
वा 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 वा, जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत.
आणि म्हणून माझ्या कोकणाचं, माझ्या सिंधुदुर्गाचं सर्व आमच्या तरुण तरुणी असो, आमचे क्रिएटर्स असो, तुम्ही मोठ्यातल्या मोठं स्वप्न बघा, कारण का स्वप्न पूर्ण होण्याची हीच ती वेळ आहे, एवढं मी आवर्जून तुम्हाला या निमित्ताने सांगेन.